नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण MPSCमध्ये भरती निघालेली आहे. विविध जागांसाठी ही भरती होणार आहे. एकूण 311 जागा इथे भरली जाणार आहे आणि मासिक वेतन पण चांगले असणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे ह्या भरतीबद्दल सविस्तर माहिती. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, कृषी मत्स्य व्यवसाय विकास विभाग भरती 2025, MPSC भरती. तर यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून प्राप्त मागणी पत्राच्या अनुषंगाने सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन, महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ या संवर्गातील पद भरती करिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. एकूण 311 जागा इथे भरले जाणार आहे. पात्र उमेदवारांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल्स समजून जाईल. भरतीचा विभाग महाराष्ट्र शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, पशुदुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागमध्ये भरती केली जात आहे. भरतीचा प्रकार गव्हर्नमेंट जॉब आहे, sarkarinokari आहे. भरतीची श्रेणी MPSCद्वारे ही भरती प्रसिद्ध झाली आहे आणि एकूण 311 जागाची ही भरती आहे. पदाचे नाव सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन आणि महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ. शैक्षणिक पात्रता पदाच्या अर्हतेनुसार असणार आहे. मासिक वेतन 60,000 रुपये हे असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आपल्याला आणि वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असणार आहे. राखीव उमेदवारांसाठी कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 43 वर्ष आहे. भरतीचा कालावधी परमनंट जॉब आहे, कायमस्वरूपी नोकरी आहे. आवश्यक पात्रता, तर शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? तर पशुवैद्यक शाखातील स्नातकोत्तर पदवी धारण केलेली असेल आणि किंवा त्याच्यानंतरची पण पदवी असेल तरी पण तुम्ही इथं पात्र आहात. आणि तुम्हाला जर अनुभव असेल, उपरोक्त अर्हता संपादन केल्यानंतर एखाद्या शासकीय विभागातील किंवा औद्योगिक उपक्रमातील किंवा शासनाने स्थापन केलेली वाणिज्यिक संस्था, स्थानिक प्राधिकरण, महामंडळ, मंडळ यातील पशुसंवर्धनातील किमान 5 वर्षाचा अनुभव, प्रत्यक्ष अनुभव, नोकरीचे ठिकाण म्हणजे तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्हाला इथं अजून प्राधान्य देण्यात येईल. आणि नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख 9 जून 2025 ही अंतिम दिनांक असणार आहे. 9 जूनच्या आत तुम्हाला इथे अर्ज करून टाकायचा आहे. ह्या भरतीची जी अधिकृत जाहिरात आहे त्याची PDF आणि ऑनलाईन अर्जाची लिंक, PDFची लिंक, ऑनलाईन अर्जाची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड करत आहे. तिथे जाऊन ती PDF open करा, सगळी माहिती व्यवस्थित काळजीपूर्वक वाचा, मग अर्ज करा. खूप चांगली नोकरी आहे, परमनंट जॉब आहे, sarkarinokari आहे, पेमेंटही चांगलं आहे आणि महाराष्ट्रातच आहे, त्याच्यामुळे अर्ज करण्यास काहीच हरकत नाही. तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही पात्र असाल तर नक्कीच इथे अर्ज करा. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत. तोपर्यंत टेक केअर. धन्यवाद.